नमस्कार मंडळी, तर बघा आता आपली ही पेरणी चालू आहे. तर तुम्हाला वाटायला असेल हे काय पेरायले, तर आपण ह्या मेथी टाकली होती तर मेथी आली नाही म्हणून आपण ह्याच्यामध्ये भुईमुग पेरायला लागलो. कारण आम्ही दरवर्षी थोडं थोडा भुईमुग खायापुरतं तरी पेरतो, कारण खूप महाग झालेला असते. तर आता कोणची पण प्रत्येक वस्तू महागाई तर झालेलीच आहे, म्हणून आम्ही घरच्या घरीच थोडा भुईमुग खायापुरतं पेरतो. तर म्हणजे गावरान होता आपल्याकडे, पण त्याला कसं जास्त शेंगाच येत नाहीत म्हणून एक पिशवी आणली. तर बघा ही पिशवी, ही पिशवी असली ह्या घुंगऱ्याची आणली. तर हे दहा किलोची पिशवी होती. तर दहा किलोची पिशवी हे दोन हजाराची दहा किलोची पिशवी बघा. आणि एवढं म्हणजे शेतकऱ्यावर अन्याय असते की शेतकऱ्याकडून घ्यायचे म्हणलं ना भुईमुग शेंगा निघल्या ना की कुठं चाळीस रुपयानं तीस रुपये किलोनं घेतात. आणि त्यांच्याकडचा शेंगदाणा आता सध्याचा भाव किती तुम्हालाच माहीत असेल, कारण शंभर, एकशे वीस रुपये, एकशे दहा, एकशे वीस, तीस असा भाव चालतंय आता सध्या. आणि आमच्याकडून घेताना वीस रुप तीस रुपये, चाळीस रुपये असे शेंगा घेतात. तर बघा हे आता आम्हाला किती ह्याला कष्ट पाणी लावावं लागतंय, तरी पण कधीही बघा. आणि बघा आता हे आपले टिपण चालू आहे मागं पेरायला. आणि आता पेरायचं ह्याला वापून आलं की आता हे कसं बी आणलेलं असतंय आपण विकत, तर कसं वापतंय कसं नाही, आणि पातळ वापतंय, दाट होतंय, ह्याच्यावर सुद्धा हे नसते. म्हणजे पुढची पंचायत अशीच राहते की कसं वापून येते कसं नाही, कारण विकत एवढं पैसे देऊन आणलेलं असते, त्यामुळं खूप वापून येऊस टेन्शन राहते. आणि एवढं ह्याला झटावं लागतंय ना, ह्याला आता वापून आले पाणी सोडायचं, खात पाणी करायचं, खुरपायचं, एवढं झटपट करायची आणि मार्केटला नेलं की आम्हाला असा भाव मिळतो. मग फिरून फिरून शेतकऱ्याचाच गळा कापायला काय असा होतो की फिरून फिरून फक्त शेतकरी तुम्हाला गवसतो. तिथं कमी जास्त करायला तुम्ही किराणा दुकानात तर गेलात तर तुम्हाला तिथे एक रुपयासुद्धा कमी मिळणार नाही. शंभरच्या पुढं भाव आहे आता शेंगदाण्याचा, तर तुम्हाला तेवढे एक किलो घेण्यासाठी पैसे द्यावे लागतात. आणि आमच्याकडून शेंगा घ्यायचे म्हणलं का तुम्हाला चाळीस रुपये म्हणलं की तुम्ही जाय डायरेक्ट वीस रुपयावर येतात. मग फिरून शेतकऱ्यावरच काय येतंय, फक्त ही शेतकऱ्याचा कसा गळा कापायचा ही फक्त तुमच्या सगळ्याकडून <laughs> शिकावं लागतंय. कारण कष्ट ही जे करतंय ना त्यालाच कळतंय. कारण फक्त ही शेतकरी समजू शकतो की शेतात काम करायला आणि कष्ट करायला हे काय लागतं आणि काय रक्त आटवावं लागतं, हे फक्त शेतकरीच कळतो, जाणवतो, दुसरं बाकी कोणी जाणवत नाही. नाही तर जाणवत तर असते सगळे, तर असा भाव कमी जास्त केलाच नसता कोणीच. जे मार्केटला भाव आहे ते तर शेतकऱ्याला पण दिलाच असता, पण कधीही शेतकऱ्याकडून कमीच असतो. तर बघा इथे पण कशी चालते, कसं पेरतात, चला मी तुम्हाला दाखवते. बघा इतकं फिरत फिरत महाग यावं लागतंय आणि असं पेरायचं, अशी इतकं या बैलाच्या मागं चालवायचं आणि एवढं कष्ट करायचं. हे असं पेरणी असते भुईमुग पेरायला.
बघा इतकं उन्हातानाचं एवढं राब राब राबावं लागतंय. तुमच्या तुमच्या पोस्टवर शेंगदाणे पोच करण्यासाठी तुम्हाला खाताना किती छान वाटत असणार, पण आम्हाला इथं कडताना आमचं किती रक्त आटतंय ते फक्त आमच्या आम्हालाच माहिती आहे. चला तर बघा आता वापून आलो, तुम्हाला दाखवते रामजान आता कसं वापून येते आणि कसं नाही बघू आपण. आता पेरले तर एवढं महागाचं बी बघूया आता. बाय.